श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सतरा डिसेंबर. आजचे बोधवचन. मी कोणीच नाही, सर्व राम आहे आणि मी रामाचा आहे. या गोड भावनेत आनंदात राहा. श्रीराम. मी कोण याविषयी श्री समर्थ म्हणतात, मी कोण ऐसा निवाडा, पाहो जाता तत्व झाडा, विचार करता उघडा, आपण नाही. तत्वे तत्व जेव्हा सरे, तेव्हा आपण कैचा उरे, आत्मनिवेदन येणे प्रकारे सहजची आले. म्हणजे मी कोण हे शोधू जाता मूलतत्वांची मीमांसा करावी लागते. असे करताना आपण ज्याला मी समजतो तो मी खरा नाही हे उघड होते. एका तत्वाने दुसऱ्या तत्वाचा निरास होतो तेव्हा आपण उरतच नाही आणि आत्मनिवेदन सहजच घडते. माणूस म्हणजे देह अधिक मन अधिक आत्मा. यातील आत्मा हा खरा मी होय, परंतु आपण देह अधिक मन यांना मी समजतो, परंतु देह आणि मन ही पंचमहाभूतापासून बनतात. ती आत्मतत्वाप्रमाणे स्वयंभू नाहीत. जे निर्माण होते त्याला नाश आहे, स्वयंभू ते अविनाश आहे. विश्व तयार होताना आकाशातून वायू, वायूतून तेज, तेजातून जल, जलातून पृथ्वी झाली. विश्व लयास जाताना याच्या उलट क्रमाने पृथ्वी जलात विरते, जल तेजात लोपते, तेज वायूत जाते व वायू आकाशात विरतो. हा जो नियम विश्वाला लागू पडतो तोच पिंडालाही लागू पडतो. आपण स्वतःच्या अंतर्यामी मीपणाचा शोध घेऊ लागलो की देह बनवणारी स्थूल पंचमहाभूते त्यांच्या सूक्ष्म रूपात जातात. ही सूक्ष्म पंचभूते आणि मन मूळ प्रकृतीत विलीन होतात. देहबुद्धीच्या आश्रयाने राहणारा मी नाहीसा होतो. यालाच आत्मनिवेदन भक्ती म्हणतात. आपण देवास वाहणे म्हणजे आत्मनिवेदन होय. देवाला वाहताना आदराने व प्रेमाने वाहावे. दिलेल्या वस्तूवर ममत्व ठेवू नये आणि त्या वस्तूला विसरून जावे. म्हणजे देहाचे निवेदन प्रेमाने करावे. त्यावरील माझेपणा फेकून द्यावा आणि देहाविषयी संपूर्ण विसर पडावा. त्याला भक्त म्हणतात. तो भगवंतापासून विभक्त राहत नाही. सर्व भगवंत आहे, मी कोणीच नाही असा अनुभव येतो. श्री समर्थ आत्मनिवेदन भक्तीचे महत्त्व सांगताना म्हणतात, एक मुख्य परमेश्वरू, दुसरी प्रकृती जगदाकारू, तिसरा आपण कैचा चोरू आणीला मध्ये. म्हणजे मुख्य मूलतत्वे दोनच आहेत, एक परमेश्वर आणि दुसरी विश्वाकार दिसणारी अष्टधा प्रकृती. त्या दोघात मी हा तिसरा चोर येतोच कुठे? म्हणून मी कोणीच नाही हे खरे. ज्याला आपण जीव म्हणून संबोधतो तो मुळात आत्माच आहे. देहातील आत्मा म्हणजे जीव व विश्वातील आत्मा म्हणजे शिव होय. देहाचा निरास केला की जीव हा शिवरूप होतो व विश्वाचा निरास झाल्यावर शिव हा परब्रह्मात लय पावतो. श्री समर्थ म्हणतात, तत्वी गुंतला म्हणे कोहम, विवेक पाहता म्हणे सोहम, अनन्य होता अहम सोहम मावळली. तत्वांनी गुरफटलेला आहे तोपर्यंत कोहम म्हणजे मी कोण? तत्वनिरसनानंतर मी तोच आहे हा अनुभव येतो. आणि आत्मस्वरूपाशी एकरूप झाल्यावर अहम सोहम हा भेदच मावळतो. निव्वळ स्वरूप उरते. देहात दिसून तो देहात नसतो. तो खरा भक्त होतो. राम हा स्वयं आनंदरूप आहे. तो स्वसंवेद्य आहे. रामरूप झालेला भक्तच आजन्म तो आनंद भोगतो. म्हणून मी कोणीच नाही, सर्व राम आहे आणि मी रामाचा आहे या गोड भावनेत आनंदात राहावे. श्रीराम.
जानकी जीवन स्मरण जय जय राम.